संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा आज उपोषणाचा 7वा दिवस आहे. पण त्याही मानाने महाराष्ट्रातील खूप मोठ्या संख्येने प्रचंड समाज हा अंतरवली सराटीमध्ये येत आहे. एक आमच्या डोळ्यात, एका डोळ्यात अश्रू आहेत आणि एका डोळ्यात आनंद आहे. एका डोळ्यात अश्रू आहे याचं कारण की आमचे राजे, आमचे मराठा समाजाच्या गळ्यातील ताईत तो मनोज दादा उपोषणाला बसलेले आहेत, ते उपाशी आहेत. पण हाच मराठा समाज त्यांच्या मनाच्या श्रीमंतीने मोठ्या प्रमाणात इथं अन्नदान करतोय, याचाही एक आम्हाला अभिमान वाटतोय.
पुढचं कंटिन्यू बोलत राहतो.
आज इथं जवळपास 3 ते 4 गावाचं अन्नदान आलेलं आहे आणि आपण पाहू शकता हे समाज बांधव स्वतः शिस्तीमध्ये आणि पूर्ण समाज बांधवांना जेवणाची सोय इथं केलेली आहे. समाज बांधव देखील शिस्तीत येऊन एक एक सिंगल लाईन मध्ये पत्रवाळी, द्रोण आणि त्यांना विशेष म्हणजे आमंत्रण दिल्याशिवाय कोणी कुठे आजकाल जेवायला जात नाही. पण ही एकमेव अशी जागा आहे जगामधली की बिगर आमंत्रणाची आणि त्याला कुठली काही म्हणजे असं हे नाहीये की खाली चटई टाकायची गरज नाही, कुठं खुर्ची टाकायची गरज नाही. जिथं जागा भेटेल तिथं हा मराठा समाज बांधव किंवा महिला भगिनी, आमच्या माता भगिनी जेवायला बसतात, त्यांचं पात्र देखील स्वतः उचलतात आणि हे सगळं साफसफाईचं काम देखील ते स्वतः करतात.
आज तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हजारोच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी दूर दूर अख्ख्या राज्यातून या ठिकाणी मराठा बांधव येतात. या ठिकाणी आमच्या महिला भगिनी येतात. परंतु या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण मोठ्या लग्न समारंभात पाहतो बफे सिस्टीमचा प्रकार, हा या ठिकाणी बांधव येतात, लाईनीमध्ये आपलं पात्र घेतात. या ठिकाणी त्यांना बसायला लागत नाही, वाढायला लागत नाही, आपल्या हाताने घेतात, आपल्याच हाताने ज्या या ठिकाणची स्वच्छता सुद्धा तेच करतात. ही एक त्यांचं नाही का म्हणजे असं कुणालाच काही सांगायची गरज पडत नाही. आणि जे काही रोजचं अन्नछत्र या ठिकाणी चालू आहे, बांधवांना जातीतल्या आपल्या समाजातील लोकांना सांगायची गरज पडत नाही. 123 गावाच्या व्यतिरिक्त अख्ख्या राज्यातून या ठिकाणी समाज बांधव मोठ्या संख्येने येतात आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी दिवस रात्र अन्नछत्र चालू आहे. आणि या तारक कंपनीच्या ज्या काही मळ्यामध्ये हे जे अन्नछत्र चालू आहे हे अखंड चालू आहे. ज्या पद्धतीने पाटील उपोषणाला बसले त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा एक अखंड यज्ञ हा या ठिकाणी चालू आहे. तुम्ही पाहत असाल, पहा या ठिकाणी सगळे मराठा बांधव आपल्याच हाताने घेतात, आपल्याच हाताने खातात. या ठिकाणी मान पान या सगळ्या गोष्टी सोडून फक्त समाजासाठी हे लोक या ठिकाणी दिवस रात्र पाटलाच्या पाठीमागं खंबीर उभे आहेत. आणि पाटलांचा निर्णय जो येईल तो आपला आदेश मानून पाटलाचा त्याच पद्धतीने या ठिकाणी सतत दिवस रात्र झगडत राहतात. दिवस असो रात्र असो तुम्हाला कंटिन्यू याच्याही पेक्षा जास्त या ठिकाणी संख्या पाहायला भेटल. बस याच्या व्यतिरिक्त काही आता हे जे काही बांधव या ठिकाणी उपोषणाच्या निमित्ताने येतात त्यांचे या ठिकाणचे गावकऱ्यांचे जे काही नियोजन केलं जातं आणि त्यात या यज्ञ मध्ये अखंड मराठा बांधवांचा जो सहभाग नोंदवला जातो याच्यापेक्षा पलीकडे.
या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, दिवस रात्र जे काही अन्नक्षेत्र चालू आहे त्याचा हा जो स्टॉक आहे, ह्याच्या भाकरी असतील, या ठिकाणी जे काही स्वयंपाकाचं नियोजन केलेलं असेल, हे फक्त कळत न कळत कोण आणतं, कोण आणून ठेवतं, हा आपल्या विचारापलीकडला एक भाग आहे. कारण या ठिकाणी जे काही समजा अन्नक्षेत्र दिवस रात्र चालू आहे, याच्यामध्ये तळागाळातील मराठ्यापासून तर श्रीमंतापर्यंत सर्वांनी नाही का एक गरजवंत मराठ्यांचा जो लढा आहे तुम्ही पाहत असाल. या ठिकाणी नाही का पाण्याचाही स्टॉक नाही का भरपूर आहे. पाणी तुम्हाला ऍट ए टाइम लाखाच्या संख्येने जरी लोक आले तरी या ठिकाणचं पाणी कधी कमी पडायला दिसणार नाही तुम्हाला. या ठिकाणचं अन्न सुद्धा तुम्हाला कधीच कमी पडायला दिसणार नाही. आणि या ठिकाणची जे वाडेकरी मंडळी आहे, जे काही व्यवस्थापन नियोजन करणारी जी कंपनी या ठिकाणी एक तीळ मात एक काही सेकंद सुद्धा या ठिकाणची जे काही नियोजन करणारी कंपनी कुठेही हलत नाही. आणि फक्त एक आणि फक्त पाटलासाठी ही कंपनी दिवस रात्र तळमळीने आणि आपण जेवू नाही जेवू पण समाज बांधवाला जेव घालायची जी भूमिका आहे आणि त्याच भूमिका आज या ठिकाणची सगळी कंपनी अहोरात्र झगडत आहे.